मित्रांनो, आता स्वागत आहे तुमचे परत एकदा Omkar Koli व्लॉग्समध्ये. आणि आता आम्ही आलेलो आहे आमच्या शाळेच्या वनभोजनला. इकडे कोळगिरीला आलेलो आहे आम्ही. तर चला, इथलं तुमचा परिसर कसा आहे ते दाखवतो. चला. चप्पल काढला नाही, देवळात आलाय, तुला लगा लाज वाटली पाहिजे.
अरे जाऊन आलो काढून, आता हे परदेशांच्या नादाला लागायला.
चप्पल मित्रांनो देवळात घालून आलाय चप्पल. तर पुढं पुढं जाऊया, लय भारी भारी आहे. चालू नाही रे. जायला नाही, ते दमलेला आहे. पाटील उर्फ सगुणा पण आलेला आहे तिथं. यांच्या दाताचं ऑपरेशन झालेलं आहे. जाधव पण आलेला आहे. कुठे गेलता तिकडे वर?
वर नाही गेलतो, कुस्तीच्या मैदानात कुस्ती खेळायला गेलो.
हा, इकडे गणाभाई आहेत, इकडे बाबूराव आहे. तिकडे ते डोंगरावर गेलती म्हण, त्यांना हाणले म्हण सरनं. हा, इकडे सोपानला इसरलं होतं, सोपान आहे.
आम्हाला नाही हाणलं.
तिकडे आपला सत्यम. इकडे पुढं आलोय, इकडे दुसरा गेट आलेला आहे बाहेर पडायचा. आणि इथे ते रुपईचं ते काय पाणी, रुपये टाकल्यावर पाणी येतंय ते तसलं आहे तिथं पुढं.
आम्ही आलेलो आहे. इथंही म्हणजे लग्नाचे कार्यालय असते तिथं असलं आहे. इथं म्हणजे लग्नही होत असते तिथं. तुम्हाला दावतो की लग्नाचं कार्यालय कसं आहे. इकडे इकडे स्टेज बीज मारते ती आणि त्या तिकडे ती जेवणाचं असते, तिकडे मोकळं जेवणाला आहे तिकडं. इथं बोरला पाणी असते, 24 तास पाणी आहे, म्हणजे पाणी कधी जात नाही बोरचं. इकडं आपले वर्गाचे वर्ग प्रमुख प्रभू कवाशे उपस्थित आहेत.
आणि त्यांच्या आम्ही कार्यक्रम
झाल्यानंतर इथं जेवणाचं असते बघा. ह्या इथं लग्न होते. इथं खूप मोठा मंडप एक दिवशी मारला होता, मी आलतो त्या दिवशी लग्नाला. त्या दिवशी ते लग्नाचा मी ब्लॉग पण टाकलेला आहे, कुणी बघितला नसेल तर आपल्या चॅनलवर जाऊन बघून घ्या. खूपच भारी असं मंडप बिंडप मारला होता इथं. आता किती पैसे घेतले त्यांच्याकडनं आपल्याला काय माहीत नाही. इथं खूप म्हणजे खूप मोठा डोंगर आहे. इकडे काय तर गुफा वाघ ही काय तर असणार इथं 100%. आपण काय बघितलं नाही तिथं जाऊन, पण 100% तिथं वाघ असणार आहे. वाघ नसले तर साप तर आहे. यज्ञ करायचं आहे असं हे म्हणतोय. आता आपल्याला तर त्यातलं काय माहीत नाही. आणि हो का इथं पोरगं कसलं वर गेले, बाबूराव आपला मित्र वर गेलेला आहे. सगळ्याला गोळा करून बसवलेला आहे.
काहीतरी गप्पा गोष्टी सांगायची.
गप्पा गोष्टी गाणी म्हणायची, ती मला गाणी म्हणायचं आहे, पण त्याला म्युझिक लागते, तुम्हाला माहिती आहे. तर बसूया आता सगळ्या पोरात. यार बस. सगुना मास्क घालून जेवणार आहे म्हणत्या. सगुना हे सगुना आहे. म्हणजे जेवायला कसा तू मास्क न काढता? सगुना दात धावत नाही. सगुनाच्या दाताचं ऑपरेशन, सगुनाच्या दाताचं ऑपरेशन झाले.
वदनी कवळ घेताना नाम या महादेवाचे.
हे आमच्या मागं बी पोरं बसली, ती लय पोराची मागं. आपल्यानं भजी आणलाय आणि गार आणलाय बघा.
आणि आम्हाला काय दिन झाला या.
अक्कल नाही, अक्कल नाही. गरम भजी आणाय सोडून गार भजी आणलाय गड्यानं.
मग आमचं व्हिडिओ करायचे.
<laughs> आम्ही सगळे इथे पोरं पोरं इकडे बसलेलो आहे आणि सगळे शिक्षक लोक मित्रांनो तिकडे बसलेले आहे मंदिराच्या कडेला. आणि आपली पेक्षा सगुणा इथं बसलेले आहे जेवाय. आपले उपकार केले आणि बघा कशी म्हणायला लागल्या, 3 चपात्या आणल्या कोणी तर खावा, मला काय जात नाही. आपल्या महाद्यानं 10-20 भाकऱ्या आणलाय, पोत्यानं भाकऱ्या आणलाय, शेंगदाण्याच्या पोळ्या बी आणलाय.
पोता माकडे जाते काय शेंगदाणा पोळ्या मस्त पैकी. हे बा शेंगदाणा पोळ्या बोर्डिंगमध्ये शेंगदाणा पोळ्याच्या एक नंबर पोळी आहे.
हा हा.
मार मार. एक नंबर लागतो, चांगला माल आहे.
आणि मग सांगितल्याप्रमाणे ह्यानं गरम भजी आणला नाही, ते आवे आपलं आलेलं नाही, कारण ते ह्याला थांबले, ते आपलं गणपतीचं ते विसर्जन आहे तिथं, बासुंदी आहे तिथं, ते थांबले, ते लय जण पोरं आले नाही तर. आणि आम्ही आलेलो आहे. आणि विशेष मी फोन आणला नाही तर सरांच्या फोनवर व्हिडिओ करायला आलोय. तर लवकरात लवकर आपले व्हिडिओ आपल्या फोनवर पाठवण्याची ते एक सीन घेण्यासाठी मी झाडावर चढून शूटिंग करत होतो. तर सर म्हणले खाली बस, पडशील बिडशील, म्हणून खाली बसलोय. जी चेन कधीच उघडत नव्हतो ती महाद्यानं आज उघडली आणि ती आता बशीना झाल्या. तर बघू प्रयत्न करू. ही वडली का इथनं मागणं निघत जात्या. ए आला बसली का व्हिडिओ करताना? ए ओंके वड,
उडून टाक, उडून टाक.
ओढून टाक चल. ए यार मागणं उघडे राहिली की आपलं
आम्ही चाललेलो आहे दुकानला, आता जाणार आहे.
आमचे
आता दुकानमध्ये गर्दी
आमचे
आमच्या संग सगळं आहे, आमच्या संग सगळं आहे.
आमच्या सगळ्यात
दुकानात एवढी गर्दी झालेली आहे, सगळं स्टिंग आहेच की. माझ्या बिघडले करायला आलाय.
आता लय मजा आल्या.
इथं लय गर्दी, लय लय गर्दी झालेली आहे.
हो, लय गर्दी झाली आहे. अशी गर्दी जरा कमी करा.
स्टिंग प्यायला आलेले पण आम्ही स्टिंग पेत नाही, आम्ही सुधारलेली माणसं आहे. बघा, परव्या प्यायला लागलाय.
प्रभू कवाशे पेला आहे स्टिंग.
त्यात वॉर्निंग दिल्या रे बाबा सुद्धा आलेला आहे. आणि सगुना त्याला बघून लाजत्या कशी बघा. जुल्या आल्यावर सगुना कशी लाजा लागल्या. काय करून आला फोनला?
सगुणे मेलेलं आहे.
रुमाल धुवून शांतपणे करायला आलाय. त्या तिथं पाण्याचं काय तर आहे, तिथे जाऊन आपण स्टंट मारणार आहे मग.
काय ते पाण्याचं
आणि फुसका गेला याचा स्टंट.
माझी
महादेव सकट काय.
महादेव सुद्धा रुपये कुणाकडे असेल तर टाकूया. आणि ब ब ब अरे थांब ना, बघूया किती लिटर पाणी येते.
100 रुपये टाकल्यावर माघारी पाणी येणार नाही.
आणि ओंक्याला तिथे खाली बसूया किंवा आंघोळ बिंघोळ करू. कोण यांच्याकडे एक रुपया नाही याच्यात टाकायला, काय फायदा असल्या सावकाराचा.
नुसतं नावाला पाटील घे, नुसतं नावाला
जाऊ जाऊ, किती टाकायला जाऊ बघू जरा.
100.
100 टाकायला आलाय एक. तुझ्याकडे रुपया नाही लागा, कशाचा फायदा? नुसता पाटील आला का तू नावाला?
नुसतं नावाला पाटील घे.
गावचा पाटील असून मित्रांनो याच्याकडे एक रुपया नाही.
तिथं बारक्या पोरांनी येऊ नये.
हे ओंकार पाटलाने इथे हिर पाडले पण पाणी लागलं नाही, काय करायचं?
नुसतं पाटील काय
नशीबच घाण पडायचं. पाटील असून रुपये नाही, हिर पाडून पाणी लागलं नाही. हे दोन जिंदगीवर थुकलं पाहिजे कोणतर, दुसरं कोण थुकत नाही, अभ्यास थुकतो. गावचा पाटील मगाशी मित्रांनो पाया पडा गेलता आणि देवळातले 1 रुपया उचला लागलेला, तेवढ्यात मी त्याला थांबवलं, व्हिडिओ केला.
आणि तर तुम्ही तर पैसे मला जेव्हा येऊन आणि व्हिडिओ केला म्हणून.
कसा रागा आलाय म्हणजे यानं पैसे चोराचे. लय म्हणजे लय आधीची आहे, एवढ्या एवढ्या आधीची मूर्ती आहे, एवढ्या आधीची मूर्ती आहे की मला पण माहित नाही किती आधीची मूर्ती आहे.
इथं महादेव बिदेव असे सगळं.
तर आपण जाऊया पुढच्या मूर्तीवर डायरेक्टच. लय म्हणजे लय म्हणजे लय आधीची आहे, तर हे पण आपल्याला काय माहित नाही, पुढच्या मूर्तीवर जाऊया.
ही मूर्ती महादेवाची आहे.
ही मूर्ती जवळ जवळ जरा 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 ओळखी दिसत्या. ही पण असेल एक 100-200 वर्षाच्या मागली. तर ही इथं 2-3 लय मूर्ती आहे त्या, आपल्याला कशाबद्दल काहीच माहित नाही. पाटील सर मगाशी माहिती देत होतं, पण त्यांनी आता कुठं पाणी घ्यायला गेले वाटतं.
पाणी पे गे, पाणी पे गेले, जाऊ दे.
तर आपण जरा कुठं म्हणून पाटील सरने सांगितल्याप्रमाणे इथं कुठं तर
इथं विहीर आहे.
हे हात हात
भुयार आहे म्हण, ते
आणि इथं महादेव पिंड फुटली की.
आपल्याला हुडकायचं आहे. इथं कुठं आहे. मगाशी म्हणलं होतं पाटील सर तुम्हाला नेणार आहे, पण आपण आपल्या ते आहे म्हणजे टॅलेंट आहे आपल्या, ते काहीतरी हुडकून काढायचं आहे.
हीच असेल, हीच असेल, हीच असेल.
हुडकूया आपण, कुठं तर गावणार. आमरे बघ रे कुठं गावते का?
चल तर हुडकाय हुडकाय सुरू आहे.
गावेल का बघा, गावेल.
पाटील लिहिले इथं, पाटील लिहिले बघ, इथं पाटील लिहिले.
आता इथे हुडकाय सुरू आहे.
इकडे ये.
आता इथे एक पाटील नावाचं एक मूर्ती गावलेली आहे.
रावसाहेब पाटील म्हणून तिकडं हे कुस्तीचं मैदान आहे मित्रांनो इकडं. इकडं एक दिवशी मी आलतो बघा मित्रांनो इकडं, आणि याचा व्हिडिओ मी करून टाकलेला. हा दरवर्षी इथे जत्रा असते आणि त्या टायमाला इथे कुस्ती भरते आणि खूपच मोठ्या प्रमाणात असे माणसं इथे बघायला येतात कुस्ती. आणि इथं महादेव नुलके आता पळायचा ग्राउंड, एक राऊंड मारायचा आहे म्हणतोय, तर त्याचं राऊंड बघा कसं.
मित्रांनो, आता आपण इथं ते तुम्हाला सांगितलेलं मग लग्न झालं तर त्या जागेला आलतो. तिथं खूप मस्त मोठा असा मंडप मारला होता.
दाव दाव आहे.
इथं हे नाही, इथं मारला होता मंडप. ती बोर तर तेव्हा काय दिसली नाही, म्हणजे मागल्या 2 ते 3 महिने ती बोर मारलेली दिसते मला, असा अंदाज आहे माझा. इकडं नवरदेवाची खोली आहे. इकडे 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 बघा, इथं इथे होते कॅमेरामॅन, इथं नवरदेवाची खोली आहे आणि तिथं खाली चपल्या सोडायला तिथं काय ते केलेलं आहे. इकडे इकडं इकडे नवरीची खोली आहे तिकडे त्या तिथं, आणि इकडल्या बाजूला नवरदेवाची खोली आहे. आणि इकडे कुठं तर काय तर होतं की लागा.
बंद करू, बंद करू का नको?
नाही नाही, त्या तिथं लिहिले येथे लग्न सोहळा केला जातो असं काय लिहिले. आणि तिकडे जेवणाची तिथं त्या तिथे जेवणाची सोय बी केली जाते. खूपच मस्त इथं कार्यालय असं होतं, म्हणजे त्या दिवशी होतं लग्न लय भारी. आणि त्या तिकडे फोटो बिटो काढायचं होतं, तिकडे जाऊया मग, फोटो कसं काढले तिथे.
चल तिकडे. बंद करू.
भारी का माईक?
बंद करू.